I am very proud of my sister and my daughter.
ऑटिझमचा awareness होणं खूप खूप गरजेचं आहे. 2000 साली जेव्हा संस्था सुरू केली तेव्हा हजारात एक ऑटिस्टिक मूल जन्माला येत होतं.
म्हणून तिथे जाऊन ती शिकली, स्पेशलाइज केलं तिने.
फक्त आणि फक्त ॲक्च्युअली अवेअरनेससाठीच काम करतो आहोत.
तेव्हा तिच्या लक्षात आलं की इथे तो अवेअरनेसच नाही आहे, कारण त्यावेळेस लोकांना याची कल्पनाच नव्हती की Autism म्हणजे काय.
काही मुलं याच्यामध्ये अपसेट होतात, ॲग्रेसिव्ह होतात, चिडचिडेपणा करतात.
Autism म्हणजे काय वगैरे काही कल्पना नाही.
Purely we are working for autistic children. पालकांना बराच वेळा आम्हाला पुश करावं लागतं आणि अंडर वन रूफ त्यांना सगळ्या थेरपीज मिळतात, तरीही नॉर्मल स्कूलमध्ये पाठवण्याचा पेरेंट्सचा कल जास्त आहे.
गणपती देवता ओम गंगणपते नमः. एकदंताय वक्रतुंडाय धीमहि तन्नो प्रचोदयात्.
समाजात प्रत्येक घटक वेगवेगळ्या पद्धतीने आपापल्या मनोभावे गणेशोत्सव साजरा करत असतो. तसेच Autism सेंटरमध्ये एक गणेशोत्सव साजरा होतोय. तो गणेशोत्सव कसा साजरा केला जातो, Autism असणारी मुलं त्यामध्ये कशी सहभागी होतात, हे आज आपण जाणून घेऊयात. तर कधीपासून मॅडम हा गणेशोत्सव Autism मुलांचा साजरा करायला सुरुवात झाली?
तर ही संस्था आहे 25-26 वर्ष जुनी. तर तेव्हापासून अगदी पहिल्या वर्षापासून गणेशोत्सव आपण या सेंटरमध्ये करतोय.
ओके. आणि मुलांचा सहभाग कसा असतो यामध्ये? मुलं सहभागी होतात का?
हां, म्हणजे काही काही होतात. आता ते डिपेंड करतं त्यांची हायपर ॲक्टिव्हिटी किती आहे, त्यांना आत्ता किती समजते, कुठल्या लेवलला ते आहेत त्याप्रमाणे. मग आता काही काही मुलं डेकोरेशनमध्ये थोडी मदत करतात टीचर्सना, तर काही काही मुलं पूजेची तयारी करताना आता कापूर आणून ठेवायचा आहे का धूप आणून ठेवायचा आहे. आता सेंटरमधनं आम्ही ॲक्च्युली बटवे पण विकतो, तर ते बटवे भरताना अख्खं पूजेचं सामान त्या बटवेत असतं, जे आम्ही बाहेर ऑर्डर्स घेऊन विकतो. तर त्याच्यातसुद्धा आम्ही मुलांना मदतीला घेतो की रांगोळी किती भरायची आहे, हळद कुंकू किती भरायचं आहे. तर मुलांनाही कळतं की गणपतीच्या पूजेला काय काय साहित्य लागतं. तर हे सगळं येतं, डेकोरेशनही येतं आणि गणपती बसवताना सगळी मुलं असतातच आमच्या.
ओके. आणि किती दिवसाचा असतो तुमचा गणपती?
5 दिवस असतो.
5 दिवस असतो. ओके. आणि मुलं कशा प्रकारे, म्हणजे मुलांच्या पालकांची रिॲक्शन कशी असते किंवा त्यांचा एक वेगळा कॉन्फिडन्स मुलांचा वाढतो का या 10 दिवसात? तुमचा अनुभव कसा असतो?
नक्कीच पालकांचं कॉन्ट्रीब्युशन जास्तीत जास्त येतं ते कल्चरल प्रोग्राममध्ये, जे आम्ही शेवटच्या दिवशी करतो नेहमी. तर त्या प्रोग्राममध्ये मुलांकडनं डान्स वेगवेगळे, कोणी गाणं म्हणतं, कोणी स्तोत्र म्हणतंय चांगलं, तर ते अशा वेगवेगळ्या गोष्टी आणि एक फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन, ज्याच्यात आम्ही थीम्स ठेवतो दरवर्षी. तर ह्या वर्षीची आमची ॲक्टर ॲक्ट्रेसेसची थीम आहे. तसं मागच्या वर्षी व्यावसायिक होती, त्याच्या आधी अजून काही होती. तर प्रत्येक वेळेला एक थीम ठेवून की मुलांनाही कळावं की ह्या गटात कुठले कुठले माणसं येतात आणि त्याच्याबद्दल एक दोन वाक्य बोलणे, ज्याने कॉन्फिडन्स वाढतो. कारण लोकांसमोर बोलायचं असतं, लोकांसमोर प्रेझेंट व्हायचं असतं.
तर ह्या ह्याने पालकांनाही बरं वाटतं की आपली मुलं स्टेजवर येत आहेत, थोडं 2 मिनटं का होईना काहीतरी करून दाखवत आहेत, त्यांना टाळ्या वाजवल्या जात आहेत, तर तो एक आनंद पालकांना खूप वेगळा असतो. आणि ह्या सगळ्यातून असंही पालकांना लक्षात येतं की रोजची जी पूजा होते, तर मग आरती झाल्यावर प्रसाद वाटणे, तर तो कसा वाटायचा किंवा आपल्याकडे प्रसाद येईपर्यंत थांबायचे, टर्न टेकिंग आपण जे म्हणतो किंवा वेटिंग जे म्हणतो, ह्या गोष्टी आपोआप ह्याच्यातनं शिकल्या जातात. असं नाही की ते अकॅडमिक्समध्येच केलं पाहिजे, पण ह्या गोष्टींमधून ह्या सगळ्या गोष्टी शिकल्या जातात, त्यामुळे अकॅडमिक्स प्लस सोशलायझेशन हे दोन्ही ह्याच्यातनं कव्हर होऊन जातं.
शिकायला मिळतात. Hello ma'am, Prasanna Autism सेंटरची सुरुवात कशी झाली आणि आता सध्या काम कसं सुरू आहे?
काय? माझी मोठी बहीण पद्मजा पुरुषोत्तम गोडबोले, तिने कॅनडात जेव्हा ती असताना मध्ये मध्ये ती भारतात जेव्हा फेऱ्या मारायची तेव्हा तिच्या लक्षात आलं की इथे तो अवेअरनेसच नाही आहे, Autism म्हणजे काय वगैरे काही कल्पना नाही. आणि मग ती मधनं जायची कॅनडामध्ये परत, तेव्हा ती ते शिकली की तिच्या लक्षात आलं इथे भारतात फार गरज आहे त्याची, म्हणून तिथे जाऊन ती शिकली, स्पेशलाइज केलं तिने. आणि मग ती इकडे आली जेव्हा कायमची राहायला, तेव्हा तिच्या डोक्यात आलं की आपण एक छोटंसं स्कूल काढावं. आधी ती दुसऱ्या स्कूलमध्ये शिकवत होती, पण इथल्या सगळ्या म्हणजे बरेच वर्ष देशाबाहेर राहिल्यामुळे तिला इथल्याची एवढी ही वेगळेपणा दिसून आला. म्हणून ती म्हणली की आपल्या बंगल्यातच आपण काढूया. आणि तिच्या मिस्टरने त्याला सहाय्य केलं की ठीक आहे, आपल्या बंगल्यात काढायला हरकत नाही. तशी सुरुवात झाली आणि त्यानंतर इतका छान उत्कर्ष मिळाला, रिस्पॉन्स मिळाला, कारण त्यावेळेस लोकांना याची कल्पनाच नव्हती की Autism म्हणजे काय. अजूनही लक्षात येतं की खूप लोकांना माहितीच नाही आहे. काही वेळेस परिस्थितीमुळे फायनान्शियल काय लोकं येऊ शकत नाहीत काय, तर त्याचा पण तो विषय तिने कन्सिडर केला की काही फायनान्शियल प्रॉब्लेम आला तर आपण थोडी हेल्प करू शकलो होतो. पण सुरुवातीला काय होतं, सगळंच न्यू स्टार्ट होतं इथलं, त्यामुळे तिने ते सुरुवात केलं. आणि त्याच्यानंतर हळूहळू करत करत त्याच्यात तिने पुढे खूप पुढाकार घेऊन पुढे केलं. तिला लकीली मदत पण खूप सगळ्यांची चांगली मिळाली, म्हणजे एकट्याने हे काम करण्याजोगं नाही लक्षात आलं. मग त्याच्यानंतर तिने एक मात्र मुख्य ठरवलं की आपण प्रायव्हेट ठेवायची, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं करता येईल. तो तिचा पहिला पॉईंट आहे. मग तिने सगळे स्पेशल काय असतं त्याच्या स्पेशलायझेशन असतं त्यातल्या टीचर्सना शोधल्या काढल्या, अशी तिने सुरुवात केली. आणि नशिबाने तिला साथ दिली की तिची सून साधना गोडबोले, ती पण तिला चांगली मिळेल, तिला पण त्याच्यात इंटरेस्ट होता. त्यामुळे ती माझी बहिणीबरोबरच ती हळूहळू सगळं शिकत कोर्सेस करत गेली आणि ती आता पक्की तयार झाली. त्यामुळे ती एकटी ती मॅनेज करू शकते माझी बहीण गेल्यानंतर. आणि I am very proud of my sister and my daughter.
आत्ता आपल्यासोबत प्रसन्न Autism सेंटरच्या मॅनेजिंग डायरेक्टर साधना गोडबोले मॅडम आहेत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की प्रसन्न Autism सेंटरचं कामकाज कसं चालतं आणि त्यांच्या कामाविषयी जाणून घेऊयात.
नमस्कार, मी साधना गोडबोले. माझ्या सासूबाई मिसेस पद्मजा गोडबोले यांनी 2000 साली ही संस्था सुरू केली आणि purely we are working for autistic children. आमचा एज ग्रुप आहे 3 to 17. Under one roof आपण या मुलांसाठी सर्व थेरपीज देतो, कारण या मुलांना मेडिसिनच्या ऐवजी जेवढे आपण थेरपीज देऊ, that work like a medicine. तर म्हणून occupational therapy, behaviour modification, speech therapy, classroom structure, remedial teaching या सगळ्या थेरपीजच्या व्यतिरिक्त फील्ड ट्रिप्स असतात, day to day school structure असतं. त्यामुळे 9:30 ते 3:30 असं सेंटरचं टायमिंग आहे आणि 3 ते 17 या वयोगटातल्या मुलांवरती इथे काम केलं जातं. आणि त्याच्याचबरोबर फील्ड ट्रिप्सच्या बरोबर आपण स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज असतात, आपण सर्व सण सेलिब्रेट करतो इथे. अशा प्रकारे हे संस्थेचं कामकाज चालतं.
आता तुम्ही सांगितलं की सण सेलिब्रेट होतात, तसाच यावर्षी गणेशोत्सवही आपण इथे साजरा करतोय. तर कसा सुरू आहे आणि कसं म्हणजे ऑटिस्टिक मुलांना यामध्ये सहभागी करून घेणं किती चॅलेंजिंग आहे?
गणेशोत्सव चालू म्हणजे सगळे सण आपण या मुलांना इथे म्हणजे सेलिब्रेट करण्यामागचं कारण या मुलांना ही आपलं संस्कृती आहे हे कळायला पाहिजे. याच्यासाठी अगदी सुरुवातीला म्हणजे पालखी, दहीहंडी, मग गणेशोत्सव असे सगळे सेलिब्रेट करतो. गणेशोत्सवाचा मध्ये आमचा जो 14 ते 17 हा वयोगटातली जी मुलं आहेत त्यांच्याकडनं आम्ही प्री व्होकेशनल ॲक्टिव्हिटी म्हणजे आपण गणपतीसाठीचे लागणारे साहित्याचे बटवे पण बनवून घेतो आणि त्याच्यात सगळं पूजा साहित्य असतं आणि त्याच्यात एक यादी टाकलेली असते की काय काय या वस्तूमध्ये, एक साधारणतः 18 वस्तू, कोरड्या वस्तू ज्या असतात त्या वस्तू आपण त्याच्यात टाकलेल्या असतात. म्हणजे अगदी धूप असेल किंवा अक्षता असतील, कापूर, वस्त्र, सुपारी, हळकुंड, हळद, कुंकू, बुक्का, गुलाल सगळ्या गोष्टी असतात. आणि याच्या व्यतिरिक्त घरी काय काय तयारी करायची हे पण त्याच्यात सांगितलेलं असतं. आणि मागच्या साईडला त्या पेपरमध्ये आपण प्रसन्नबद्दल आणि ऑटिझमबद्दल थोडीशी एक ब्रीफ माहिती दिलेली असते. म्हणजे ज्या घरात तो बटवा जाईल त्या घरातल्या लोकांना Autism म्हणजे काय आहे हे अवेअरनेस त्याचा होईल. यासाठी आपण ते 14 ते 17 वयातल्या मुलांकडनं ते ॲक्टिव्हिटी करतो. आत्ता यावर्षी आमचे 550 बटवे लोकांच्यापर्यंत पोचलेले आहेत. आणि गणेशोत्सव हा आपण साधारणतः 5 दिवसाचा इथे बसवतो. म्हणलं तसं की हे बसवण्याचं कारण म्हणजे मुलांना संस्कृती, घरात गणपती बसतो, शाळेमध्ये पण असतो, सार्वजनिक ह्याच्यामध्ये रस्त्यावरती पण गणपती दिसतो. आणि मग गणपतीच्या वेळेस काय असतं तर आरती म्हणायची असते, तर ॲटोमॅटिकली त्यांची आरती पाठ होते. आरती जेव्हा आम्ही ते करतो तेव्हा टाळ्या वाजवल्या जातात. मग टाळ्या वाजवून झाल्यानंतर तो एक रिदम म्हणजे एक सगळं स्ट्रक्चर असतं की आधी पूजा होणार, मग आरती होणार, मग प्रसाद मिळणार. म्हणजे तोपर्यंत पेशन्सली आपल्याला थांबायचं आहे.
तर हे सगळं या मुलांना कळवावं, कारण या सगळ्या गोष्टी हे आपल्यासाठी आपण सहज सहज शिकलेलो असतो, नॉर्मल असतो, पण या मुलांच्यासाठी हे सगळं एज्युकेशन आहे. तर त्यामुळे मग प्रसादासाठी थांबायचं आहे, मग आपल्याला प्रसाद घ्यायचा आहे, आरती घ्यायची आहे. आरती घ्यायची म्हणजे काय करायचं असतं, आणि मग सकाळी एकदा आरती असते आणि दुपारच्या वेळेला अशी आरती असते. असं आम्ही 5 दिवस तो प्रोग्राम करतो. आणि याच व्यतिरिक्त शेवटच्या दिवशी आम्ही एक कल्चरल प्रोग्राम ठेवलेला असतो की ज्याच्यामध्ये आम्ही पालकांना पण पार्टिसिपेट करायला सांगतो. म्हणजे त्या कल्चरल प्रोग्राममध्ये एक गणेश वंदना होईल, त्याच्यानंतर एक गाणं किंवा डान्स मुलांच्याकडनं बसवून घेतलेला असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त आम्ही पालकांना पार्टिसिपेट फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ठेवतो आम्ही त्यावेळेला. आणि त्या फॅन्सी ड्रेसमध्ये मग आम्ही वेगवेगळे विषय देतो प्रत्येक वर्षी. तर यावेळेस आम्ही ॲक्टर आणि ॲक्ट्रेसेस, म्हणजे कोणीही कुठलाही कलाकार तुम्ही मुलाला बनवून आणा आणि अशा प्रकारे मग त्यांचा पण त्याच्यामध्ये सहभाग असतो. मग त्यांनाही आम्ही शेवटच्या दिवशी प्रसाद खिरापत ठेवतो आणि मग मुलं जातात आणि मग आम्ही नंतर गणपतीचं विसर्जन करतो. अशा प्रकारची सगळी पद्धत असते.
ओके. आणि या 10 दिवसात तुम्हाला मुलांमध्ये काही बदल जाणवतो का? त्यांचा कॉन्फिडन्स बूस्ट झालाय वगैरे, काही चेंजेस असतात ऑटिस्टिक मुलांमध्ये?
कॉन्फिडन्स बूस्ट होण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा त्यांचं जे जे स्ट्रक्चर असतं, त्यांना रोज माहिती असतं की आल्यानंतर प्रार्थना म्हणायची, दूध प्यायचं, मग त्यांचं वन ऑन वन सेशन सुरू होतो, मग स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज असतात किंवा त्यांचा अकॅडमिक चालतं. तर या सगळं हे रोजच्या ॲक्टिव्हिटीज सगळ्या ब्रेक होतात. म्हणजे ऑटिस्टिक मुलांना ते नीट स्ट्रक्चर प्रोग्रॅम त्यांना चेंज झालेला आवडत नाही आणि या 5 दिवसात त्यांचं सगळं रुटीन चेंज होऊन जातं. कारण सकाळ दुपार आरती असते, मग आरतीनंतर प्रसाद खायचा असतो, मग त्यामुळे त्यांच्या मॉर्निंगच्या ॲक्टिव्हिटीज थोड्याशा मिस होतात, पुढे मागे होतात. पण मग हे सगळं चॅलेंज ते स्वीकारतात आणि मग तेच आम्हाला बघायचं असतं की त्याच्यात ते कसा रिस्पॉन्स देतात. तर काही मुलं याच्यामध्ये अपसेट होतात, ॲग्रेसिव्ह होतात, चिडचिडेपणा करतात, पण मग त्याच्यावरती काय काम करायचं हेही आम्हाला त्यामुळे कळायला लागतं. पण हे मुलं स्वीकारतात असं आमचं आत्तापर्यंत तरी म्हणजे नोटीस केलेलं आहे आम्ही. येस.
आणि पालकांचा कसा सहभाग असतो यामध्ये? त्यांच्याकडून कशा प्रतिक्रिया मिळतात तुम्हाला?
पालकांना बराच वेळा आम्हाला पुश करावं लागतं. म्हणजे आत्तासुद्धा आता आमच्याकडे 35 मुलं आहेत आणि 35 मुलांमधली बरीचशी मुलं, एक 8-10 मुलं साधारणतः गावालाच गेलेली आहेत. त्यामुळे आम्ही शक्यतो हा प्रोग्राम उशिरा उशिरा ठेवण्याचा प्रयत्न करतो. पण त्याच्यातसुद्धा पार्टिसिपेशनचा जिथे प्रश्न येतो तिथे पालकांना असतं की जोपर्यंत संस्था काहीतरी करते तोपर्यंत ठीक चाललेलं आहे. काही पेरेंट्स असतात की अगदी इंथू असतात की आम्ही काय करणं गरजेचं आहे विचारतात. पण आत्तापर्यंत तरी उद्याच्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनसाठी 35 मुलांमधल्या 8 मुलांचीच नावं आत्तापर्यंत आलेली आहेत. आता बघू, let see tomorrow काय उद्या काय होईल ते.
ओके.
काय वाटतं, ह्या Autismचा अवेअरनेस समाजामध्ये होणं किती गरजेचं आहे?
Autismचा अवेअरनेस होणं खूप खूप गरजेचं आहे, कारण आत्तापर्यंत म्हणजे आम्ही फक्त आणि फक्त ॲक्च्युअली अवेअरनेससाठीच काम करतो आहोत आणि 2000 सालापेक्षा येस, नक्कीच अवेअरनेस झालेला आहे, पण जेवढा पाहिजे तेवढा नाहीच. कारण अजूनसुद्धा आम्ही जेव्हा जाहिरात देतो किंवा स्टाफ पाहिजे असेल तर Autismच्या ऐवजी ऑटोमोबाईलचे आम्हाला कॉल्स येतात. ते लोक विचारणा करतात की नक्की काय पोस्ट आहे, काय काम करणं अपेक्षित आहे वगैरे. मग तेव्हा आम्हाला त्यांना सांगावं लागतं की नाही, हे Autism आहे. आणि म्हणलं तसं की नाही आहे अजून सोसायटीत जेवढा पाहिजे तेवढा अवेअरनेस. आणि अजूनही आपल्या म्हणजे पेरेंट्सचा कल असतो की ऑटिस्टिक आहे, ते फीचर्स दिसतात पण आहे, पण तरीही नॉर्मल स्कूलमध्ये पाठवण्याचा पेरेंट्सचा कल जास्त आहे. त्यामुळे ते त्यांना लक्षात यायला हवं की इथे स्पेशल मेथडनी त्यांना शिकवलं जातं आणि अंडर वन रूफ त्यांना सगळ्या थेरपीज मिळतात, त्यामुळे त्यांना थेरपीजसाठी दुसरीकडे कुठेही जावं लागत नाही. आणि डे बाय डे म्हणजे 2000 साली जेव्हा संस्था सुरू केली तेव्हा हजारात एक ऑटिस्टिक मूल जन्माला येत होतं आणि आता that ratio is 1 in 48, 48 मुलांमध्ये एक येत आहे. तर हे जस्ट because of lifestyle, त्यामुळे सगळ्यांनी हा विषय खूप सिरियसली घेण्याची गोष्ट आहे आणि त्यामुळे त्याचा अवेअरनेस होणं प्रचंड गरजेचं आहे.
आणि किती चॅलेंजिंग असतं हे या मुलांना सहभागी करून घेणं? तुम्हाला किती काय काय डिफिकल्टीज येतात?
आता काही काही मुलांना बघायला गेलं तर बसण्याची क्षमताच नाही, तर मग त्यांना इथे आरतीसाठी बसवून ठेवणं हे खूप मोठं चॅलेंज असतं. तर त्यांना आपल्याला पण त्यांच्यावर खाली मांडी घालून बसायला लागतं, त्यांना धरून की उठायचं नाही, उठायचं नाही. आणि दर सेकंदाला जी मुलं उठतात त्यांना पकडून परत आणणे, परत बसवणे, मग त्यांचा पेशन्स संपल्यावर त्यांना बाहेर घेऊन जाणे, शांत करणे, हे प्रत्येक स्टेपला करत करत मग 1 मिनटं 2 मिनटं असं करत करत त्यांचं बसवण्याचा पण टॉलरन्स वाढवायला लागतो. तर ही एक गोष्ट झाली. अशा अजून गोष्ट आहेत की कोणी दिव्यापाशी जायचं नाही आहे, हात लावायचं नाही आहे. मुलांना क्युरिओसिटी असते, दिव्याला हात लावून बघणार, कसं वाटतंय बघणार, तर ते होऊ नये. प्रसाद जेवढा दिलाय तेवढाच खायचा आहे, अजून अजून मागायचा नाही. हे चॅलेंजेस त्याच्यामध्ये नक्कीच येतात.
आणि मुलांच्या काय भावना असतात? आनंदी असतात मुलं? मुलांच्या काय भावना?
हो, नक्कीच आनंदी असतात. आरती म्हणायच्या वेळेला तो जो गजर एक असतो, टाळ वाजत असतो, टाळ्या वाजत असतात, तर त्या ह्याच्यामध्ये मुलांना खूप छान वाटतं. एक सूदिंग इफेक्ट असतो, एक शांतता मिळते मुलांना, त्यामुळे ते खूप छान बसतात आणि त्यांना म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्न, एक स्माईल, एक छान असं असतं की अरे वा, आपण बाप्पाची आरती करतोय. आणि होतं कसं, हे ते बाहेर पण बघत असतात की मंडळांचे सगळीकडे गणपती आहेत आणि घरीही बसलेला असतो, तर ते ते सगळं कनेक्ट पण करतात, रिलेट करतात. त्यामुळे त्यांना छान वाटतं की आपण जसं घरी करतोय तसंच शाळेत पण करतोय, याचा त्यांना आनंद मिळतो.
खूप छान, खूप खूप वेगळा आणि अनोखा उपक्रम प्रसन्न Autism सेंटरच्या माध्यमातून राबवत आहेत. तर आपण त्याला सपोर्ट करूया आणि हाच उपक्रम वर्षानुवर्ष चालावा यासाठी आपण शुभेच्छा देऊयात.